मखाना ड्रायफ्रुट्स लाडू. हे बघा किती सुंदर असा हा लाडू तयार झालेला आहे. सो आता बाकी तयार झालेत आपले ड्रायफ्रुट्स मखाना लाडू. हेल्दी आणि ऊर्जा देणारे, इम्युनिटी वाढवणारे हे पौष्टिक लाडू आहेत. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे फ्रेंड्स? मी सारिका पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते आपले चॅनल सारिका's क्रिएशन्समध्ये. आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे हेल्दी प्रोटीन रिच ड्रायफ्रूट लाडूंची रेसिपी. हे जे लाडू आहेत ना ते मी माझ्या मुलासाठी बनवत आहे खास, कारण तो हॉस्टेलला असतो जोधपूरला. सो आता तिथे थंडी चालू होईल आणि हॉस्टेलमध्ये त्याला असं हेल्दी एनर्जी देणारं काही स्नॅक खाता यावं म्हणून हे लाडू मी त्याच्यासाठी खास बनवत आहे. तर म्हटलं आज बनवतेच आहे तर चला तुमच्यासोबतही ह्याची रेसिपी शेअर करावी, कारण आता थंडी काही दिवसांनी सुरूच होईल आणि थंडीत असं हेल्दी एनर्जी देणारी, ऊर्जा देणारं जर आपण असं काही स्नॅक बनवून ठेवलं घरी तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत ते खाता येतं. आणि खरंच हे लाडू जे आहेत ना फ्रेंड्स, ते मी शुगर फ्री बनवत आहे. शुगर फ्री का? कारण ह्याच्यात मी अजिबातच साखर किंवा गूळ वापरणार नाही आहे. ह्याच्यात मी साखर आणि गुळाच्या ऐवजी वापरणार आहे खजूर. त्याच्यामुळे कसं गोडवाही कमी राहतो आणि जे डायबिटीज पेशंट आहेत त्यांनाही खाता येतं. इवन ज्या प्रेग्नंट लेडीज आहेत त्याही हे घेऊ शकतात, लहान मुलंही घेऊ शकतात. सो हे हेल्दी स्नॅकची एक रेसिपी आहे. तर ह्याची रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला पाहूयात ह्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं ते. सो लाडू बनवण्यासाठी मी घेतले इथे हे खजूर, ह्याच्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत मी. इथे काजू घेतलेले आहे, पूर्ण एक वाटी नाही आहे, थोडेसे कमी आहेत हे. नंतर बदाम म्हणजे पाऊण वाटी समजा, पाऊण वाटीपेक्षा थोडे जास्त. हे आहेत भोपळ्याच्या बिया पाव वाटी. हे आहेत मगज किंवा कलिंगडाच्या बिया पाव वाटी. हे आहेत जवस, हे सुद्धा छोटी पाव वाटी, मनुके आणि वेलची पूड आहे ही, आणि काही मखाने. तर हे सगळं आपल्याला ड्राय भाजून घ्यायचं आहे किंवा रोस्ट करून घ्यायचं आहे. मखाना, ह्या दोन्ही बिया आणि जवस मी हे ऑलरेडी भाजून घेतलेले आहेत, काहीही न टाकता जस्ट कढईमध्ये आपल्याला परतवून घ्यायचे ते. आता फक्त काजू आणि बदाम मला परतवून घ्यायचे. तर चला पाहूयात पुढची कृती. तर मखाने आणि ज्या भोपळ्याची बी आहे किंवा कलिंगडाची जी बी आहे ती मी ऑलरेडी भाजून घेतलेली आहे. आता आपण काजू जे आहेत ते भाजून घेणार आहोत. मी असेच हे ड्राय रोस्ट करत आहे, तुम्ही ह्याच्यात तुपाचा वापर करू शकता. फ्रेंड्स, हे का आपल्याला भाजायचे आहे? कारण ड्रायफ्रूट्समध्ये किंवा जे इतर साहित्य आपण ते वापरतो ना त्याच्यात थोड्याफार प्रमाणात मॉइश्चर असतं, तर ते निघून जावं म्हणून आपण हे भाजून घेतो आणि मॉइश्चर निघून गेलं ना तर हे लाडू जास्त दिवस टिकण्यास मदत होतं. सो आता हे मी छान प्रकारे हलकेसे डाग येईपर्यंत हे जे काजू आहेत ते आपल्याला परतून घ्यायचे आहेत. दाखवते तुम्हाला केवढे भाजून घ्यायचे आहेत ते. बघा, हलकेसे डाग आलेले आहेत ह्याच्यावरती. आपला हा काजू भाजून तयार झालेला आहे. आता आपण हे काढून आता सेम पद्धतीने आपण हा जो बदाम आहे तोही भाजून घेणार आहोत. सो फ्रेंड्स, आता हे रोस्ट भाजून झालेले आहेत काजू बदाम. बाकीचं साहित्य जे होतं ते मी आधीच भाजून घेतलं होतं. सो हे गरम आहे, हे थंड झाल्यानंतर ह्याला मी जाडसर असं वाटून घेणार आहे. भरड करून घ्यायची आहे. तुम्ही हे चॉपरमध्ये टाकून फिरवून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये तुम्ही पल्स मोडवरती जस्ट फिरवून ह्याची जाड असं वाटून घेऊ शकता हे. आणि बिया ज्या आहेत ना त्या मी अख्ख्याच ठेवणार आहे. त्या दिसायलाही खूप छान दिसतात अशा अख्ख्या बिया. यात ही जी आहे ती जरा मोठ्या साईजची आहे, पण तरीही तशीच ठेवणार आहे. ह्या साहित्याव्यतिरिक्त तुम्ही ना ह्याच्यामध्ये पिस्ता, अंजीर, खारीक, खोबरं, नंतर तीळ आणि खसखससुद्धा टाकू शकता. सो मी आता माझ्याकडे जे साहित्य अवेलेबल आहे त्याच्यात तुम्हाला हे लाडू बनवून दाखवत आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्ही ते पिस्ता, अंजीर, खारीक, खोबरं वगैरे सगळं टाकून हे लाडू अजून पौष्टिक बनवू शकता. पुढच्या वेळेस जेव्हा मी सगळं साहित्य वापरून बनवेन तेव्हा पुन्हा एकदा ही रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर करेन. चला आता हे वाटून घेते थंड झाल्यानंतर, त्याच्यानंतर भेटते. हे बघा, मखाना, बदाम आणि काजू असे जाडसर मी मिक्सरला वाटून घेतलेले आहेत. तर हे वाटून झालेलं आहे फ्रेंड्स. मखाना, बदाम आणि काजू याची जाडसर भरड मी करून घेतलेली आहे. आणि आता जे खजूर मी घेतलेले आहेत ते आपल्याला मऊ करून घ्यायचे. सो त्याच्यासाठी मी वापरणार आहे इथे तूप. 1 ते 1.5 चमचा तूप फक्त आपल्याला लागणार आहे, बस तेवढंच. त्याच्या व्यतिरिक्त अजून एक्स्ट्रा तूप ॲड करायची गरज नाही लागणार आपल्याला. सो आता 1 ते 1.5 चमचा तूप मी याच्यात टाकून घेते. आणि जे आपले हे खजूर आहेत ना ते ह्याच्यात आपण टाकून घेऊयात. आणि छान मऊ होईपर्यंत आपल्याला त्याला छान परतवून घ्यायचं आहे. आणि समजा असे मऊ नाही झाले तर, मऊ झाले पण असं कडकच वाटतंय, मिक्स होणार नाही असं वाटतंय, तर तुम्ही त्याला मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तर आता हे मऊ होईपर्यंत आपण त्याला परतून घेऊयात. आता मी वरून अजून अर्धा चमचा तूप ॲड करते. खूपच पौष्टिक असे हे लाडू बनतात. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. तर आता हे मी परतून घेते छान मऊ होईपर्यंत. काही खजूर असा थोडा कडक असतो, तो पटकन मऊ पडत नाही, तो त्याच्यामुळे आपल्याला हे मिक्सरला फिरून घ्यावे लागतात. तर कदाचित हाही खजूर तसाच आहे, पटकन मऊ होणार नाही. तो मी याला आता गार झाल्यानंतर मिक्सरला फिरून घेईन. हा खजूर असा छान तुपात परतवून घ्यायचा आहे आपल्याला मऊ होईपर्यंत.
हे बघा, खजूर छान थंड झाल्यानंतर मिक्सरला मी फिरून घेतलं आहे. आता ह्याच्यात जे बारीक केलेले आहे ड्रायफ्रूट्स, या बिया, मनुके वगैरे सगळं आपण ह्याच्यात आता ॲड करून घेणार आहोत. खजूर मी असं ताटात काढून घेतलेला आहे. आता हे जे सगळं साहित्य आहे ते ह्याच्यात मी मिक्स करून घेणार आहे. थोडं थोडं करून मिक्स करून घेऊयात. हे बघा, हे सगळं असं मिक्स करून घेतलं आहे मी. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे लाडू वळायला घ्यायचे आहेत. दोन्ही हाताने मिक्स करत आहे तरच ते एकत्र मिक्स होईल छान. जिथे जिथे असं खजूर राहिला आहे तो असा हाताने चोळून घ्यायचा आहे छान, म्हणजे तो एकजीव होऊन जातो. आता मी हे लाडू बनवून घेते. खूपच पौष्टिक असे हे लाडू तयार होतात. तुम्हाला हवे त्या आकारात तुम्ही हे बनवू शकता. छोटी मोठी साईज जशी हवी आहे तुम्ही त्या आकारात तुम्ही हे लाडू, ड्रायफ्रूट्स मखाना लाडू किंवा मखाना ड्रायफ्रूट्स लाडू, हे बघा किती सुंदर असा हा लाडू तयार झालेला आहे. सो आता बाकीचे लाडू मी बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. फ्रेंड्स, हे तयार झालेत आपले ड्रायफ्रूट्स मखाना लाडू. हेल्दी आणि ऊर्जा देणारे, इम्युनिटी वाढवणारे हे पौष्टिक लाडू आहेत. नक्की ट्राय करून बघा आणि जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नक्की ट्राय करून बघा आणि बनवलात तर नक्की कमेंटमध्ये सांगा की कसे झाले होते हे लाडू ते. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत friends, bye bye, have a nice day and take care.